स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने कत्तलखाने आणि मांसाहारी अन्न विक्रीवर बंदी घालण्याच्या निर्णयावरून वाद पेटला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते संजय राऊत यांनी एक धक्कादायक विधान केले आहे. संजय राऊत म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे फक्त वरण भात आणि तूप खाऊन लढले नाहीत, तर ते चांगल्या प्रमाणात मांसाहार करत होते. इतकंच नाही तर बाजीराव पेशवेसुद्धा मांसाहार करत होते, त्याशिवाय युद्ध लढता येत नाही, असेही त्यांनी म्हटले आहे. राऊत यांच्या या वक्तव्यानंतर त्यांच्यावर ऐतिहासिक संदर्भांचा हवाला देत टीका होत आहे. काही इतिहास अभ्यासकांनी त्यांच्या या दाव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. एका इंग्रज प्रवाशाने 17व्या शतकात रायगडावर नोंदवले होते की शिवाजी महाराजांचे सैनिक डाळ भात खात होते. 2010मध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनानुसार प्राचीन आणि मध्ययुगीन सैन्ये धान्य आणि कडधान्यांवर अवलंबून होती, असे म्हटले आहे. यामुळे राऊत यांचे वक्तव्य ऐतिहासिक पुराव्यांशी विसंगत असल्याचे बोलले जात आहे. या बंदीच्या निर्णयावरही राऊत यांनी जोरदार टीका केली. 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे, धार्मिक उत्सव नाही, असे त्यांनी म्हटले. तसेच हे स्वातंत्र्य नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मिळालेले नाही. वरण भात, तूप पोळी, श्रीखंड खाऊन युद्ध लढता येत नाही. तुम्ही महाराष्ट्राला नपुंसक आणि नामर्द करत आहात, अशी टीका त्यांनी केली आहे. संजय राऊत यांच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय आणि सांस्कृतिक वातावरण तापले आहे. सोशल मीडियावर या मुद्द्यावर जोरदार चर्चा सुरू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवे सुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही. आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना. वरण भात तूप पोळी खाऊन, श्रीखंड पुरी खाऊन नाही युद्ध लढता येत.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.